स्वस्त, मस्त, जबरदस्त गुरुकृपा वॉटर हीटर. आता सकाळ सकाळी गरम पाण्याची चिंता कशाला? गुरुकृपा वॉटर हीटर आहे ना तुमच्या सोबतीला. गुरुकृपा वॉटर हीटर, तेही फक्त आणि फक्त एक हजार दोनशे नव्याण्णव रुपये मध्ये. भारतातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध. वैशिष्ट्ये: आता गरम पाण्यासाठी वाट बघत बसण्याची गरज नाही. आठ ते दहा सेकंदात पाणी गरम होतं. एका युनिटमध्ये पासष्ट ते सत्तर लिटर पाणी गरम होतं. सुरक्षेच्या दृष्टीनं I S I प्रमाणित थर्मोस्टेट सुरक्षेच्या दृष्टीनं I S I प्रमाणित थर्मोटेस्ट व एलिमेंट कॉईल, शंभर टक्के शॉक प्रूफ, गंज प्रूफ. सुरक्षेसाठी ऑटोकट सिस्टम. कोणत्याही प्रकारच्या पाण्यासाठी उपयुक्त, उदाहरणार्थ नळाचं, विहिरीचं किंवा बोरचं पाणी. बारा महिन्यांच्या पूर्ण वॉरंटीसहित व त्यानंतरही अल्प दरात सर्व्हिस. संपूर्ण भारतामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध. आताच ऑर्डर करण्यासाठी कॉल करा किंवा खाली दिलेल्या लिंकला टच करा. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शहाण्णव अठ्ठ्याण्णव बहात्तर शहात्तर. सहकार्य करा. हा मेसेज जास्तीत जास्त मित्र परिवार व पाहुणे मंडळींना नक्की शेअर करा. शिराळा तालुक्यातील मांगले येथे पतीने पत्नीचा गळा आवळून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. पतीने खुनानंतर पत्नीचा मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत घालून ठेवल्याचं उघड उघडकीस आलंय. खून केल्यानंतर पती स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. याबाबत शिराळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. प्राजक्ता मंगेश कांबळे, वय अठ्ठावीस असं मृत महिलेचं नाव आहे. तर मंगेश चंद्रकांत कांबळे, राहणार मांगले, राहणार कोकरूड असं पतीचं नाव आहे. मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या वर्षापासून मांगले येथे वास्तव्यास आहेत. मांगले वारणानगर रस्त्यावरील ज्योतिबा मंदिराच्या समोर रामचंद्र बाग यांच्या कौलारू घरात ते भाड्यानं राहत आहेत. गेल्या चार दिवसापासून मंगेश, त्याची पत्नी प्राजक्ता व सहा वर्षाचा मुलगा शिवम, तीन वर्षाची मुलगी शिवन्या मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते. आणि प्राजक्ता आज सकाळी भाऊ निलेश आणि आई देववाडीला गेले होते. सकाळी दहाच्या दरम्यान पती पत्नीमध्ये वाद झाला होता. तो वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताच्या ओढणीने गळा आवळून खून केला. मृतदेह बाजूच्या खोलीत ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत घालून झाकून ठेवला. खोलीला बाहेरून कुलूप लावून भाऊ निलेश याला फोन करून मी शिराळाला जाणार आहे, गाडी घेऊन ये असं निरोप दिला. त्यानंतर निलेश देववाडीतून मांगले आल्यानंतर मंगेशने भावाकडून गाडी घेऊन तो शिराळ्याकडे निघून गेला. याच दरम्यान मंगेशच्या सहा वर्षाचा मुलगा शिवम दारातच रडत होता. त्यावेळी निलेशने त्याला काय झालं हे विचारलं. त्यावेळी सहा वर्षाच्या शिवमने मम्मी पप्पांच्या मध्ये दोघांचं भांडण होऊन पप्पाने आईला मारून खोलीत ठेवल्याचं सांगितलं. निलेशने देववाडीतील बहिणीला आणि तिच्या पतीला बोलावून घेतलं. मंगेशला फोन करून गोरक्षनाथ मंदिराजवळ थांब, आम्ही येतो म्हणून सांगितलं. त्यानंतर गोरक्षनाथ मंदिराजवळ जाऊन सविस्तर माहिती विचारल्यानंतर त्याने खून केल्याचं सांगितलं. त्यानंतर या तिघांनी त्याला आम्हाला त्रास होईल, तू पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दे असं सांगितलं. त्यानंतर तो स्वतः शिराळा पोलिसात हजर झाला. दरम्यान दुपारनंतर घटनेची माहिती मिळाल्यानंतर ज्योतिबा मंदिर शेजारी वाघ यांच्या घरासमोर लोकांनी गर्दी केली होती. शिराळा पोलिसांनी मयत प्राजक्ताच्या आईला व इतर नातेवाईकांना घटनेची माहिती दिली. शिराळा पोलीस ठाण्यात प्राजक्ताच्या आई रजनी जाधव यांनी फिर्याद दिली आहे.
अधिक तपास शिराळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करतात.